नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा व्लॉग्समध्ये आपल्या. आणि आता आपण सगळेजण चाललेलो आहे फोटोशूट करायला. विशूचा चाललेलो आहे आपण मस्तपैकी एका स्पॉटला चाललोय शूट करायला. मागं रोहनची गाडी आहे, नाही का? रोहनची गाडी चाललेलो आहे आता भावांनो डोंगरावर. रोहन आहे अं, आणि आवी आहे, वैभव शिलो आहे आणि चाललेलो आहे भावांनो. आता जवळजवळ आलेलो आहे. लोकेशन लय बाहेर निवडले आम्ही. अं, डोंगरावर जायचं आहे मस्तपैकी शूट करायला आणि आज आपल्याला गावाला सुद्धा जायचं आहे. आणि बघू बबल्या बी एकदा शूट करू कंप्लीट आणि जाऊया आपण गावाला. फोटोशूट हा झालंय, फोटोशूट कंप्लीट झाले. हा फोटोशूट कंप्लीट झाले. हा रोहन भाऊ आज डोंगरात खाली न्यायला लागले. नेणार आज खाली आणणार आहे. दोघं मागणी ड्रायव्हर जाईल बबल्या ना आणतो बबल्या म्हणून तर गाडीवर आणला नाही. हा, रोहन भाऊन गाडी आणला वर खाली. जिवंत यायला आला आला आला,
सावकाश चढवशील आमच्या.
सुखरूप आला का? पुढं काय आला आला जिवंत आला.
रोहिण्या, मी आणलं की तरी गावात आलो लगेच.
तर मित्रांनो आता चाललेलो आहे जतला. अं, एक पार्सल आले आपलं आणायला आहे आहे. अं, रोहन भाऊ आणि मी आहे चाललेलो आहे. आता जवळजवळ बाळूमामा देवापाशी आलोय, जाऊया आता जतला. आता युटर्न घ्यायचा आम्हाला, इथून आज जायचं आहे. पण गर्दी बघा घेतलेला आहे. आता चालायचं आहे घरला. गाडी लावली तिथं, ट्रॅफिक लय नाही बरं धरे इकडे तिकडे बघायला लागते. पहिल्यांदा आज आहे घालते एवढ्या ट्रॅफिक मध्ये अडकलोय बघा. आता थांबलोय जत मध्ये, पाव आणायचं आहे. ठेवलं ह्यात. तुम्हाला धावतो काय पार्सल आहे एकाच मिनिटामध्ये. पेमेंट करायला लागलाय गाडी. तर भावांनो आता थांबलोय आम्ही एका जाग्याला. ते पार्सल काय एकदा अनबॉक्सिंग तर करूया, आहे का बरोबर काय बघू एकदा. रोडला थांबलोय मस्तपैकी. मग तो भावांनो कधी तर असं एकदम निसर्ग फिराय याव आणि फाडलाय हे ओ आर के एडिट्स हाय रे.
निघले निघले.
ओके का घालून बघू का दादा?
ए, एकदा घालून बघायला लागते तसं चालते. पिशवी घे. मित्रांनो, आता ते जी पार्सल आलं शर्ट ते घालून बघावं लागणार आहे, कारण बाब आहे चांगला आहे. कसं आहे
ते
कलर टाकलाय का?
माग की मागच मागायला दाखव. हम्म.
भारी का? आता जरा पेट्रोल पेज आहे आपल्याला टाकायचं आहे गाडीत, म्हणून बाटली मोकळी करायला लावलोय. खास पेट्रोलसाठी बाटली मोकळी करायला लावलोय. घेऊन घरला. मित्रांनो, जायचं आहे आपल्याला. अं, ही जी घेतली नाही ह्याचा एक मस्त एक व्हिडिओ शूट कर रील शूट करायची आहे. ते तर चाललेलो आहे आता. जरा मस्त कुठं तरी एका स्पॉटला जाऊया आणि एक नंबर अशी रील शूट करूया शर्टसाठी खास एकदम मस्त पैकी. पार्क एडिटचे जे आपले शर्ट घातलाय त्याचं शूट आज आम्ही पूर्ण केलेलं आहे. विश्वदादाला पण असला आता शर्ट घेणार आहे, वैभवला पण घ्यायचं आहे आणि शूट कंप्लीट झाले. आता एडिट करून रील बनवून शूट करून कंप्लीट करूया.
आता होणार तर रोडला जाणार.
आम्ही चहा प्यायला आलेलो आहे. ब्लॅक टी घेतलाय, लेमन टी घेतलाय ना, आणि ती ग्रीन टी प्यायला लागली. म्हणून रील शूट करायला चाललोय आता. ओव्हर ओव्हर ची रील शूट करायचं आहे आपल्याला. आता आम्ही फोटो काढायला थांबलोय मस्तपैकी. फोटो काढलेले आहेत काढलेले आहेत.
तर आम्ही थांबलोय बघा देवापाशी, पाय दुखत आहे म्हणून.
कुठला देव आहे? कुठला देव आहे?
देव आमच्या शाळा बसला तर थांबलोय. शाळा दाखवू नका. अहो, शाळा कर जरा आमची आहे बघा.
पुन्हा शाळा आहे? कुठली शाळा आहे?
मित्र मला नाही आता माझ्या वर्गाला आहे.
कुठला?
अरे
हा
विद्यार्थी
विद्यार्थी, विद्यापीठ का विद्यार्थी?
देवी विद्यार्थी
हा शपथ. तू सांग शाळेचं नाव. फोटो काढले तर रोहिणी आता बसलाय, भाऊ मांडीवर बसलाय.
ती रोहिण्याला म्हणून दाखवत आहे बघा शाळा नाव.
थांब,
तुझ्या शाळेत नाव सांग बघू.
आम्ही शाळा शिकली नाही, शाळा सोडल्या मी. रामकृष्ण हरी. चला.
मित्र निर्णय गाड्या जात आहेत.
का सिरियस आहे? धोका दिला का? तर त्यानंतर मित्रांनो मी गेलो होतो आमच्या गावात बेरोबाई तिथे जत्रा होती, तर तिथे गेलो होतो. तिथे मस्तपैकी कार्यक्रम वगैरे होते आणि कार्यक्रम वगैरे बघून तिथे प्रसादसुद्धा होता. परत प्रसाद घेतला आणि आलो बाबांनो घरला.
याने बंद केलं पाहिजे.
काय करायला लागले ते तिथे? घर जवळ आहे, घर जवळ आहे की लावू लावू द्या.
त्यानंतर विलास सरगर मेंढकेवाल्याने आपलं मानधन घेऊन जायचं आहे. विलास सरगर.
स्टँडवर चाललेलो आहे. एस टी आल्या नाही बघायचं आहे आहे आपल्याला. आणि लोक कोण किती आपल्या तोंडावर मग ते आपण बघायला सोडले, कारण आता आपल्याला व्लॉगर व्हायचा आहे मोठा, तर त्यामुळं कोण काय बोलते बघते त्याचा विषय सोडून द्यायला लागतोय. तर भावांनो एस टी आहे का नाही बघायचं आहे. अं, आल्या का असं पाटकळी एस टी आहे बघायची आपल्याला. रामभाव आहे, रामभाव. आत्ताच मित्रांनो रामा गेला पण व्हिडिओ करू शकलो ना, रामाचा कॅमेरा बंद झाला ऐन टायमाला. द्या किती भले. आत्ताच भावाने एक रील शूट करून टाकली आणि बघू शकता इंस्टाला वर टाका आणि बघा लय मस्त झाले रील.